जय हिंद, जय साईराम. आपण सर्व देशवासीय स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. देशासाठी बलिदान दिलेल्या प्रत्येकाचं स्मरण करण्याचा हा दिवस. हे स्वातंत्र्य आपल्याला असंच मिळालेलं नाही आणि विशेष म्हणजे आपणा सर्वांना त्याची जाणही आहे. देशात काही नालायक लोक असतीलही, पण त्यामुळे सगळ्या देशातले लोक नालायक ठरत नाहीत. देशाचा अभिमान, स्वाभिमान आपणा सर्वांमध्ये तेवढ्याच जाज्वल्यपणे भरलेला आहे आणि म्हणूनच आपण सगळे हा राष्ट्रीय सण सणासारखा साजरा करतो. ब्रिटिश राजवटीपासून स्वतंत्रता मिळाल्यानंतर पाकिस्तानची निर्मिती झाली. लॉर्ड माउंटबॅटन, जे भारताचे शेवटचे व्हाईसरॉय आणि स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते, यांनी भारत आणि पाकिस्तानला स्वातंत्र्याची तारीख म्हणून चौदा आणि पंधरा ऑगस्ट असा एक दिवस निश्चित करण्यास सांगितलं. पाकिस्तानने चौदा ऑगस्ट रोजी औपचारिकपणे आपले स्वातंत्र्य घोषित केले, तर भारताने पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला. म्हणून भारताची जन्मकुंडली या तारखेच्या आधारे म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्यरात्री बारा वाजता तयार केली जाते. जेव्हा जेव्हा एखाद्या देशाच्या कुंडलीचं विश्लेषण केलं जातं तेव्हा तेव्हा त्या देशाच्या जन्मकुंडलीसह त्या देशाच्या राजाची म्हणजे पंतप्रधानांची कुंडली देखील विचारात घेतली जाते. अर्थात हा दिवस कोणाला तरी विचारूनच घेतला गेला होता किंवा याचा निर्णय घेतला गेला होता. आजही रा-, ज्योतिषी राजकीय, भौगोलिक, आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक दृष्टिकोनांचं विश्लेषण करतात आणि अनेक वर्षांपूर्वीपासून हा प्रघात चालू आहे. भारताच्या या कुंडलीच्या आधारेच अनेक ज्योतिषी आजही भविष्य वर्तवतात. पण स्वातंत्र्य भारताची ही कुंडली कोणत्या ज्योतिषाने तयार केली होती आणि त्याचं नाव काय होतं हे तुम्हाला माहिती आहे का? स्वातंत्र्य भारताची कुंडली व मुहूर्त पाहण्याचं काम कोणी केलं होतं हे बऱ्याच मंडळींना माहीत नाही. आपलं स्वातंत्र्य हे मुहूर्तावरच घेण्यात आलं आहे. ते रात्री बारालाच का घेतलं गेलं यामागं काही गणित आहे. या बाबतीत आज आपण विशेष माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला आता आपण पाहूयात की स्वातंत्र्य भारताची कुंडली किंवा तो मुहूर्त कोणी सांगितला आणि ही कुंडली कोणी बनवली आणि यामागं नक्की गणित काय होतं. पंडित सूर्यनारायण व्यास यांनी स्वातंत्र्य भारताची कुंडली तयार केली होती. ज्योतिषशास्त्रावरती श्रद्धा असलेले भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी पंडित व्यास यांना भविष्यासाठी स्वातंत्र्य आणि अखंड सार्वभौमत्वासाठी आवाहन केलं. ज्योतिषशास्त्राच्या तत्वानुसार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पाच घरांचे संक्रमण कुंडलीतील एकाच घरात होते, जे देशासाठी अशुभ होते. त्यानंतर पंडित व्यास यांनी भारताच्या कुंडलीसाठी पंधरा ऑगस्ट रात्री बारा वाजताची वेळ निश्चित केली. यावेळी वृषभ राशी होती, जी कोणत्याही कामाची सुरुवात करण्यासाठी शुभ असते आणि जी स्थिर राशी आहे. त्याच रात्री म्हणजे पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला बारा वाजून पंधरा मिनिटापूर्वी अभिजात अभिजित मुहूर्तही होता. या वेळेत कुंडली केली तर लोकशाही स्थिर राहील असा विश्वास सूर्यनारायण व्यास यांनी व्यक्त केला. एवढेच नाही तर पंडित सूर्यनारायण यांच्या सूचनेवरून स्वातंत्र्यानंतर रात्री उशिरा संसद भवन गोमूत्राने धुतली गेली आणि ठरलेल्या शुभ मुहूर्तावर गोस्वामी गिरिधारी लाल यांनी संसदेचं शुद्धीकरण केलं.
अशाच पद्धतीने भारताच्या कुंडलीचे निर्माते किंवा ज्यांनी हा मुहूर्त दिला असे पंडित सूर्यनारायण व्यास होते तरी कोण, ते आता आपण पाहूयात. पंडित सूर्यनारायण व्यास हे महाकालाचं जे शहर आहे उज्जैन, तिथले प्रसिद्ध ज्योतिषी होते आणि क्रांतिकारकही होते. त्यांचा जन्म दोन मार्च एकोणीसशे दोन रोजी उज्जैन शहरात झाला. ते एकाच वेळी दोन्ही हाताने लिहायचे. त्यांचे अनेक अंदाज खरे ठरले होते. पंडित व्यासांनी केलेली सर्वात प्रसिद्ध भविष्यवाणी जी खरी ठरली ती म्हणजे लाल बहादूर शास्त्री यांची. ज्यावेळेस ते ताशकंदला निघाले होते तेव्हा जाण्यापूर्वी पंडित व्यास यांनी एका लेखात आपण जिवंत परतणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. जेव्हा हे प्रकरण शास्त्रीजींपर्यंत पोचलं तेव्हा ते फक्त हसले. पंडित व्यास यांनी सात डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी एका वृत्तपत्रामध्ये उपपंतप्रधान सरदार यांच्याबद्दलही भविष्य वर्तवलं होतं. त्यानंतर सोळा डिसेंबरच्या रात्री सरदार वल्लभभाई पटेल यांचं निधन झालं. त्यांनी अनेक राजकीय प्रसिद्ध लोकांबद्दल अचूक भाकीत वर्तवलं होतं. तसंच पंडित व्यास यांनी स्वतःच्या मृत्यूसंदर्भात एक लेख लिहिला होता. पंडित सूर्यनारायण व्यास यांचं बावीस जून एकोणीसशे शहात्तर रोजी निधन झालं. आपल्याकडं कितीही म्हटलं तरीसुद्धा मुहूर्त पाहण्याची पद्धत ही असतेच, ही पूर्वापार चालत आलेली आहे आणि या योगे भारत अखंड आणि स्थिर राहावा, यातली लोकशाही स्थिर राहावी यासाठी काढलेला हा मुहूर्त या भारताला चिरकाल स्थिर ठेवेल यात शंका नाही. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर निश्चित लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक पण करा आणि शेअरही करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना या Anand Pimpalkarचा जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साईराम.